शिवशंभू छावा न्यूज. आपण आज हळदगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ह्या शेतकरी महिला आहेत. शेतकरी महिलांच्या शेतात आलेल्या आहेत. तर यांच्या प्रतिक्रिया काय आहेत शेतकरी म्हणून यांच्या, ते आपण जाणून घेऊ त्यांच्या तोंडून. बोला, तुमचं म्हणणं काय आहे?
ओला दुष्काळ आहे आणि सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा. तरी माझं असं म्हणणं आहे की सरकारनं येऊन प्रत्यक्ष पाहणी करून आमचं प्रत्यक्ष परिस्थिती पाहावी आणि ओला दुष्काळ जाहीर करून आम्हाला सहकार्य करावे आणि जवळजवळ शेतकऱ्यांचे सगळे सातबारे कोरे करावेत, जे कर्ज असेल ते, आणि आत्ताची ह्या सोयाबीनसाठी काहीतरी अनुदान जाहीर करावं.
मला तर असं वाटतंय की तुमच्या इकडं ओला दुष्काळ आहे आणि शेती सगळी पाण्याखाली गेली, खरं आहे का?
हो आहे ना, बघा ना प्रत्यक्ष. त्याच्यासाठीच आम्ही तुम्हाला बोलायला आलोत. तरी आम्हाला सर्वोपरी सहकार्य द्यावं.
किती शेती आहे तुमची?
मला 2 एकर आहे.
सगळी पाण्याखाली आहे का?
हां, सगळी पाण्याखाली आहे.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
मला काय बोलाय?
बोला, जी काय ते तुम्हाला खरंच नुकसान झालंय तुमचं, सांगा.
हां, आम्हाला पण
झालंयच नुकसान झालंयच.
अति पावसामुळे आमचं दुष्काळ
आत्ती पाऊस झाला उग, लय नुकसान झालं, काय आलं नाही.
बघा, आभाळ तर फाटलंय, कसं जगायचं ह्या महिलांकडून शिका. मग तुम्हाला काय काय वाटतंय आता, सरकारने नुकसान भरपाई द्यावी का नाही?
द्यावीच लागतील.
ओला दुष्काळ.
मग दुष्काळ आहेच वाला.
तुम्हाला किती शेती आहे?
2 एकर.
मग सगळी पाण्याखाली आहे का तुमची शेती?
सगळी पाण्याखाली आहे. आता पाऊस पडला म्हणजे सगळी पाण्याखाली गेलीच की.
सगळे पाण्याखाली आहे.
हां,
मग आताच पीक आहे का गेलं वाहून सगळं?
वाहून म्हणजे सगळं गेलंच की त्या पाण्यात, हे झालंच की सगळी वाटोळच निसणूनच गेलं की.
इसनून गेले ना, वास सुटलाय.
वास सुटला पहा त्या सोयाबीनचा.
मग काय, वास सुटला, काळं पडलं.
मग सरकारकडून काय मागणी आहे तुमची?
भरपाई द्याय पाहिजे.
द्याय पाहिजे.
हो.
तुमचं काय म्हणणं आहे ताई?
आम्हाला पण 2.5 एकर शेती आहे, पण पूर्ण शेतात पाणी आहे, कुठंच काय राहिलेलं नाही. मुलं आमची शिकायला आहेत बाहेरगावी. आम्हाला गावात कर्ज पण कुणी देणार झाले लेकरांचे फीस भरायला. एकतर ही नाही मराठा आरक्षणचं काय एवढं ही नाही आणखी, आणि आता कशाने आम्ही लेकरांच्या फीस भरायच्या? घरात पेशंट आहे तो महिन्याला 1000-2000 रुपयाच्या गोळ्या लागणारे, कुठून आम्हाला त्या पेशंटला गोळ्या आणायच्या? सगळेच्या सगळी शेती आमची पाण्याखाली, नुसता वास घाण सोयाबीनचा सुटलेला आहे आमच्या.
मग
आमच्या पुढं नुसतं दुःखाचा डोंगर असल्यासारखा आहे शेतकऱ्याच्या पुढं. ह्याचा सरकारनं विचार करावा आणि आम्हाला लवकरात लवकर मदत करावी.
मग अजितदादा मुख्यमंत्री आलते तुमच्या इकडं, काय केलं?
आता येऊन नुसतं पाहणी करून गेले. ते म्हणतात की पैशाचं काय सोंग करता येत नाही, पण त्यांना करता येत नाही, मग गोरगरिबानं कसं करायचं पैशाचं सोंग? एवढ्या अडचणी गोरगरिबानं कशा सोडवायच्या तुम्हीच सांगा.
आज 2 एकर शेती आहे, घरात पेशंट असते तर परत लेकरं शिकायला आहेत. गावात असं कर्ज व्याजानं म्हणलं तरी पण आम्हाला कोण द्यायला तयार झालेलं नाही, द्यायला जाणार कारण ह्यांच्यापाशी कशानं आम्ही देणार आहोत?
कोणी रुपया देणं झालं.
त्यांना माहीत आहे पूर्ण शेती पाण्यात आहे ह्यांची, क्षेत्र एवढं एवढं आहे असं आहे, मग ह्यांना पैसे दिले तर ह्यांचं परत कसं घ्यायचं? त्याच्यामुळं आम्हाला कुणीच सुद्धा मदत करायला, ह्या उत्पन्नाच्या जीवावर आम्ही कर्ज काढू शकत होतो, पण आता कशाच्या जीवावर आम्ही कर्ज काढायचं किंवा उसने पैसे तरी कुणाकडून घ्यायचे सांगा तुम्ही?
मग आता तुमचं म्हणणं काय आहे?
म्हणणं काय नाही, सरकारनं आम्हाला लवकरात लवकर मदत द्यावी ही कळकळीची विनंती आहे आमची सरकारला.
ओला दुष्काळ जाहीर करावा का?
हां, वल्ला दुष्काळ जाहीर करावा, सरसंगटवाला दुष्काळ जाहीर करावा, आमचे सातबारे कोरे करावेत आणि आम्हाला लवकर तात्काळ मदत मिळावी ही त्यांच्या प्रार्थनाच आहे आमची, त्यांनी म्हणलं तरी हरकत नाही.
सरसंगट सातबारा. चालेल. तुम्ही शेतकरी आहेत असं कळालं मला. तुमची शेती पाण्याखाली गेली आहे ना?
समधी पाण्याखाली आहे नदीच्या काठची.
किती एकर आहे?
2 एकर आहे.
तेवढी पण गेली.
हो, तेवढी पाण्याखाली आहे शेती.
काय होतं तुमच्या शेतात?
सोयाबीन आहे समज हाय आता इसनून गेलं, वास घाणी आहे नाही नदीच्या कडेचं सोयाबीन.
आता आहे का नदीच्या पूर्ण?
हो, पूर्ण.
मग काय म्हणणं आहे तुमचं आता?
समजा आमचं वास घाणी आहे नाही, कोबी नासून गेली समधी.
किती एकर कोबी होती?
कोबी एकर आहे.
एकर भर.
हो, एकरभर कोबी आणि एकरभर सोयाबीन आहे.
मग काय म्हणणं आहे तुमचं आता?
तर कोबीचं पण द्यावं लागेल ना माळव, आम्ही काय करून खातो, आम्हाला 2 एकर शेती आहे ना.
मग आता तुम्हाला कशावर जगणार तुम्ही?
काय आता 2 पोरीचे लग्न केले, पोरगं शिकत आहे, मग काय करायचं?
खर्च बाजार.
कर्ज बाजार आम्ही बी आहोत, आम्ही बी दोघं बी आजारी आहोत, मग काय करायचं आम्ही तरी मग?
मग आता सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
आमचा वना दुष्काळ जे आहे ते जाहीर करावं, आमचं कर्ज माफ करावं.
तुम्ही म्हणा कलेक्टर कार्यक्रमात घेतला पाहणी करण्यापेक्षा. म्हणणं आहे मावशी.
आमचं काय म्हणणं, आमचे सगळे पिकं पाण्यात आहेत. आमच्या शेतातून पाणी वाहिलेलं आहे आणि 15 दिवस झालं शेतात पाणीच आहे आमच्या. सगळे ते पिकं सोयाबीन सगळं काळं पडून करपून गेले, नासून गेले, त्याचे वास यायला लागलाय. ते काढणं पण शक्य नाही, कशानं काढायचं?
आज किती दिवस झालं पाऊस आहे तुमच्याकडे?
महिन्याच्यावर पाऊस आहे, महिन्याच्यावर पाऊस आहे.
महिना झाला. महिना झालं
वावराने सगळं पाणीच पाणी आहे.
पाणीच आहे वावरात.
हां, पिकं काढायचे तर सोयच राहिली नाही, पिकं तर काढताच येत नाहीत. आणि आमचं म्हणणं होय, शासनानं आमचा विचार करावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, कर्जमाफी करावी, परत ओला दुष्काळ जाहीर करून मदत करावी, जरा गोरगरिबाचा विचार करावा, शेतकऱ्याचा विचार करावा त्यांनी.
मग आता म्हणणं काय आहे तुमचं?
आम्हाला आता जगण्यासाठी काही मार्गच नाही. आता आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. पैसा तर आमच्याकडं नाही, आम्ही पुढचं कशानं भागवायचं, काय करायचं, काय करायचं आम्ही याच्यासाठी? तर मोठ्या लोकांना कसं असतं, गरिबाची जाण नसते, त्यांना परिस्थितीची माहिती काही नसते.
हां.
ते फक्त त्यांच्या विचारानं हवे नसते बघतात, गरिबांचा त्यांना विचारच नसतो.
ते फक्त आपल्या पुरतं बोलतात. ते म्हणतात म्हणजे जाणीवच नाही की त्यांना परिस्थिती काय, अगर शेतकऱ्याची कशी परिस्थिती आहे, ते दुसरंच बोलते. तर
तुमच्या इकडे पंचनामे झाले, तुम्हाला अनुदान भेटले असं कळालं?
नाही की आमच्याकडं पंचनामे ना, पंचनामे झाले पण अनुदान नाही मिळालेलं.
नाही मिळालं.
नाही मिळालं. ओला दुष्काळ जाहीर करावा, जनावरांचा विचार करावा, जनावरांनी काय खायचं, जनावराला काय आता खायला राहिले शिल्लक. जनावरं जागेवर मरून पडायला लागले तर त्यांना बाहेर सोडता येईना, काहीच करता येईना त्यांना.
बरं. शासनानं आता मागणी तुमची ओला दुष्काळ जाहीर करा सरसंगट.
ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना मदत करावी.
कर्जमाफीसाठी
कर्जमाफी सातबारा कोरा करावा.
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 शासनाकडे मागणी आहे तुमची.
आहे, करायच पाहिजे त्यांनी. विचार करावा गरिबाचा, शेतकऱ्याचा त्यांनी विचार करावा.
विचार करावा.
विचार करावा.
बोलणार आहे कोणी? हे बघ, आमच्या शेतातून पाणी वाहतंय, ऊसातून पाणी वाहतंय, सोयाबीनमधून पाणी वाहतंय. तर आम्ही सरकारला आम्ही मायबाप समजतोय, तर त्या मायबापांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, जरा पाहणी करावी. त्यांनी म्हणतात पंचनामे केले, पंचनामे केले बी असतील, पंचनामे करून एक रुपयाही भेटला नाही आजपर्यंत आम्हाला. कारण आमचं सगळं सोयाबीन शेतातलं सगळंच वाहून गेले पाण्याने, काहीही शिल्लक राहिलं नाही. कारण आम्हाला शेतकऱ्यांवर एवढा दुःखाचा डोंगर कोसळला आहे की आज आमच्याकडं बघायलाही कुणी तयार नाही. जी मुख्यमंत्री येतात हेलिकॉप्टरनं हिंडतात मुख्यमंत्री, त्या म्हणतात की पैसे नाहीत. मग ह्यांनी दौरे करताना इकडे येताना ह्यांना हेलिकॉप्टरची काय गरज आहे? हेलिकॉप्टरला पैसे खर्चण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्याकडं जे काय तुम्ही घोटाळे केलेले ते घोटाळ्याचे पैसे तुम्ही बाहेर काढा आणि शेतकऱ्याला मदत द्या. आम्ही सरकारला एवढंच म्हणतोय, तुमचे घोटाळे बाहेर काढा आणि शेतकऱ्याला मदत करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांचे ओला दुष्काळ जाहीर करा. बघा, आमच्या लेकराबाळांची लग्न झालेत, लग्नासाठी आम्ही शेतकऱ्यांनी पैसे घेतले होते. जे सावकार आता थांबू शकत नाही, सावकार आमच्या दारात यायला, कर्ज द्या आमचे घेतलेले, तर आमचे शेत तर वाहून गेले, आम्ही देणार कशावरून? आज आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आली, आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच उरला नाही. तरी माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारने लवकरात लवकर मदत करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा. नाही दुष्काळ जाहीर जर केला तर आम्ही आत्महत्या करणार. आता जाणून घ्या.